नमस्कार, आज आपण आहोत बीड तालुक्यातील नाळवंडी या तलावावरती. तर माफ करा, या गोष्टीला आम्हाला तलाव या स्वरूप देण्याचं कारण एकच आहे की तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की हा एवढा रस्ता दिसतोय तुम्हाला, तर या रस्त्याला पूर्णतः तलावाचे स्वरूप आलेले आहे. हाच रस्ता गेली 20 वर्ष झालं हाच असाच खितपत पडलेला आहे. याकडे न कुठल्या प्रतिनिधीनं लक्ष दिलं, लोकप्रतिनिधीनं ना प्रशासनामधल्या कुठल्या लोकांनी दिलेलं आहे. निवडणुका येत आहेत, प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या वेळेस आमच्या याच रस्त्याच्या मुद्द्यावरती प्रस्थापितांकडून आमची मतं लाटण्याचा प्रयत्न केला जातोय. बरं ठीक आहे, ते लाटले म्हणता येतील असंही म्हणता येणार नाही, कारण कसं म्हणता येणार नाही, का म्हणता येणार नाही, तर कुठलीही निवडणुकी जरी आली तरी समोरासमोर फक्त क्षीरसागरच आहे, म्हणून लोकांनाही पर्याय नाही की क्षीरसागर सोडता कुणाला मतदान करण्यासाठी. असा एकंदरीत सगळा गोंधळ होतोय. आणि मग त्यांना चांगलं कळून चुकलंय की बाबा आपल्या कुठं कुणी जरी मतदान यांनी कुठं जरी केलं तरी ते क्षीरसागर घराण्यातच चाललंय. त्याच्यामुळे आपण ह्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं काय नाही दिलं काय, काही त्याचं काही देणं घेणं त्यांना भलं पडलेलं नाही. एका बाजूला आपल्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी पालकमंत्री अजितदादा पवार असं म्हणतायत की आम्ही तुमच्या सोयीसाठी किंवा सर्वसामान्यांच्या सोयीसाठी आम्ही बीडला विमानतळ आणतोय. प्रथमतः दादा, विमानतळ आणण्यापेक्षा तुम्ही एक जिल्ह्यामध्ये 10 दिवसीय रात्रीचा दौरा करा, मुक्कामी दौरा करा, म्हणजे तुम्हाला समजेल की जिल्ह्यामध्ये एकूण किती गावाला रस्त्याची गरज आहे. तुमच्या विमानतळापेक्षा तुम्ही तुमच्या सोयीसाठी विमानतळ सुरू करायला लागला तर इथं सामान्यांचे प्रश्न तसेच मागं पडायला लागले. तर आम्हाला माझं एवढं एकच आव्हान आहे सगळ्यांसाठी की पुढील काळामध्ये आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये जो लोकप्रतिनिधी आपल्या सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवेल तुम्ही त्यालाच त्याच माणसाला संधी देण्याचं काम करा.
डायरेक्ट लोकच केला होता.
माझं एवढं.